Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
आता मी सर्व पत्रकारांचे मनापासून आभार मानतो, कारण मला एकतर अशी पत्रकार परिषदेची सवय नाही आणि तुम्ही म्हणजे जितके पण महारथी, रती महारथी लोक आहेत राजकारणातले म्हणा किंवा कुठल्याही क्षेत्रातले, सगळ्यांना तुम्ही प्रश्न विचारून म्हणजे घाम फोडता तसं पाहायला गेलं तर. पण माझ्यासारख्या लहान पोराला तुम्ही सगळ्यांनी <laughs> सांभाळून घेतलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. आणि एक दोन ओळी तुम्हाला ऐकून या पत्रकार परिषदेची सांगता होईल असं जाहीर करतो. लंबोदर तू विनायका तू बल्लाळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया. हो लंबोदर तू विनायका तू बल्लाळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धी विनायका, गजानना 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 गणराया, गजानना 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 गणराया. धन्यवाद.
क्या बात.
सगळं प्रथमतः सगळ्या दिग्रसकरांचे आभार मानतो, माझ्या मित्रपरिवाराचे आभार मानतो, त्यानंतर आपले पोलीस स्टाफ जेवढा पण आहे, त्याच्यानंतर पत्रकार सगळे, कारण की मी माझ्या शोमध्ये चालू असताना मी काही प्रत्येकाला जे प्रत्येकजण जे काही न्यूज टाकत होतं त्याची अपडेट मी घेऊ शकत नव्हतो, माझ्या याच्यावर शेअर करू शकत नव्हतो. पण आपल्या पत्रकारांनी सगळ्यांनी जेवढा मला सपोर्ट केला, त्यांनी त्यांच्या न्यूज चॅनल थ्रू मला जेवढं व्हायरल करता येईल त्याचा प्रयत्न केला, त्याच्याबद्दल त्यांच्या सगळ्यांचे मनापासून आभार, दिग्रसकरांचे मनापासून आभार, मित्रपरिवाराचे आभार, आपल्या सगळ्या पोलीस स्टाफचे आभार. आणि असाच ही वाटचाल मी पुढे चालू ठेवील. आणि आता तरी तिसरा क्रमांक आला, पण अजून मी पुढे जाऊन कुठेतरी अजून एक चांगली भरारी घेईल आणि आपल्या दिग्रसचं नाव मोठं करील, गावाचं नाव मोठं करील, यवतमाळ जिल्ह्याचं नाव, महाराष्ट्राचं नाव मोठं करील, अशी तुम्हाला सगळ्यांना मी ग्वाही देतो. धन्यवाद.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.